नशेसाठी वापरले जाणाऱ्या इंजेक्शन साठ्यासह टोळी गजाआड. मानवी शरीराला अपायकारक असलेले इंजेक्शन व गोळ्या अवैधरित्या चढ्या भावाने विकणाऱ्या टोळीला महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने रंगेहात पकडले आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे वीस जानेवारी रोजी आंबेडकर उद्यान मिरज येथे दोघे जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यातील एकाचे नाव रोहित अशोक कागवडे, वय वर्ष चव्वेचाळीस, राहणार शामरावनगर, तर दुसरा ओंकार रवींद्र मुळे, वय वर्ष चोवीस, राहणार गव्हर्नमेंट कॉलनी विश्रामबाग सांगली. या दोघांकडे पिशवीमध्ये अठ्ठावीस व तेवीस बाटल्या अशा एकावन्न बाटल्या मिळून आल्या. याबाबत अन्न औषध निरीक्षक राहुल राहुल करांडे यांनी तपासणी केली असता सदरची औषधे ही मानवी शरीरास अपायकारक आहेत व सदरची औषधे डॉक्टरच्या चिठ्ठीशिवाय विकता येत नाहीत, परंतु सदरची औषधे ही चढ्या भावाने गिरायकाला आठशे रुपये प्रमाणे विकली जात होती. सदरची औषधे ही या व्यक्तींनी अशफाक पटवेगार, वय वर्ष पन्नास, राहणार असुबा हॉटेलसमोर पत्रकारनगर यांच्याकडून आणली असल्याचं सांगितलं. वरील दोघांच्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे अशफाक पटवेगार याच्या घरामध्ये छापा मारला असता त्याच्या घरामध्ये तेराशे साठ नशेची इंजेक्शन बॉटल व एकशे शहात्तर विविध गोळ्यांची पाकिटे मिळून आली. त्याचबरोबर घरामध्ये उभा असलेल्या चारचाकी गाडीमध्ये शहाण्णव नशेच्या इंजेक्शन बॉटल मिळून आल्या. सदरचा माल हा सहा लाख सोळा हजार सहाशे एक्केचाळीस रुपये किमतीचा आहे.